महाविकास आघाडीमध्ये उगाच काडी टाकू नका, निधी वाटप करताना मुख्यमंत्र्यांची सही असते, अजित पवारांचा फडणवीसांना टोला. लांबेंची नियुक्ती फडणवीसांच्या काळात दाऊदशी संबंधांचा आमच्यावर खोटा आरोप करून काय मिळणार, अजित पवारांचा फडणवीसांना सवाल. दाऊदशी संबंध जोडल्यानं प्रसिद्धी मिळते, माझेही संबंध जोडले होते, एकनाथ खडसेंचा फडणवीसांवर निशाणा. भाजप काळातील महावितरणच्या पायाभूत सुविधांची प्रकल्पांची चौकशी होणार तर माझी तात्काळ चौकशी करा, चंद्रशेखर बावनकुळेंची प्रतिक्रिया. महाराष्ट्र सरकारकडून तपास यंत्रणांचा गैरवापर, महाराष्ट्रातील भाजप खासदारांची पंतप्रधान मोदींकडे तक्रार. आयपीएस अधिकारी रश्मी शुक्लांची फोन टॅपिंग प्रकरणी चौकशी, कुलाबा पोलीस स्टेशनमध्ये शुक्लांची दोन तास चौकशी. रश्मी शुक्लांसह डीजी आणि नागपूर सीपींवर पाचशे कोटींचा दावा ठोकणार, नाना पटोलेंचा इशारा. नारायण राणे आणि नितेश राणेंना अटकपूर्व जामीन मंजूर, दिशा सालियन प्रकरणात एक मंत्री घाबरलाय, अटकपूर्व जामिनानंतर नितेश राणेंचा पुन्हा आरोप. राज्यपालांनी अध्यक्षपदाचा प्रस्ताव परत पाठवला, हा काळा दिवस, याची इतिहासात नोंद होईल, संजय राऊतांचा टीकास्त्र. पवारांची एजन्सी म्हणून शिवसेना भाजपत अंतर निर्माण केलं, राऊतांच्या कट कारस्थानाचीही इतिहासामध्ये नोंद होईल, चंद्रकांत पाटलांचा टोला. महाराष्ट्र पोलिसांनी भ्रष्टाचाराची चौकशी केल्यास का रडताय, संजय राऊतांचा फडणवीसांसह भाजप नेत्यांना टोला. अजून दहा मंत्र्यांना राजीनामा द्यावा लागेल, चंद्रकांत पाटलांचा नवा दावा, घाबरणाऱ्या दाऊदचा महाविकास आघाडीवर दबाव असल्याचा टोलाही लगावला. काय होतास तू, काय झालास तू, काश्मीर फाईल्सवरून फडणवीसांचा राऊतांवर निशाणा, तर शिवसेनेचं नाव मुस्लिम लीग ठेवण्याचा भातखळकरांचा खोचक सल्ला. काश्मीर फाईल्सला केंद्रानंच जीएसटी मधून सूट द्यावी, भाजपच्या टॅक्स फ्री मागणीनंतर अजित पवारांचा केंद्राकडे बोट. आमदारांचा स्थानिक विकास निधी पाच कोटींवर, सभागृहामध्ये अजित पवारांची घोषणा. होळी रात्री दहाच्या आत लावणं बंधनकारक, डीजेवर देखील बंदी, गृह खात्याकडून नियमावली जारी. भगवंत सिंग मान पंजाबचे नवे मुख्यमंत्री, अरविंद केजरीवालांच्या उपस्थितीमध्ये पार पडला मान यांचा शपथविधी सोहळा. गोव्याचे मुख्यमंत्री म्हणून प्रमोद सावंत यांचा होळीनंतर शपथविधी, सूत्रांची माहिती, सावंत यांनी मोदी यांचीही घेतली भेट. रशियाच्या निकोरपोलमधील हल्ल्यानंतर परिसरामध्ये आगीचा भडका, युक्रेनचाही रशियाला रोखण्यासाठी प्रत्युत्तर, नाटोचीही होणार बैठक.
चीन आणि दक्षिण कोरियामध्ये कोरोनाचा कहर. चीनच्या पंधरा शहरांमध्ये लॉकडाऊन, तर दक्षिण कोरियामध्ये बुधवारी चार लाख नव्या रुग्णांची नोंद.